नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. केंद्र सरकारकडून प्रस्तावित आठवा वेतन आयोग, निवृत्तीनंतर लगेच मिळणारे पेन्शन लाभ आणि नुकतीच जाहीर केलेली UPS म्हणजे युनिफाईड pension scheme याबद्दल. सरकारी कर्मचारी, निवृत्त अधिकारी आणि भावी कर्मचाऱ्यांसाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण या तिन्ही गोष्टी पुढच्या काही वर्षात तुमच्या पगार, निवृत्ती आणि आर्थिक सुरक्षेवर थेट परिणाम करणार आहेत. केंद्र सरकार दर 10 वर्षांनी एक वेतन आयोग स्थापन करते. याचा उद्देश म्हणजे महागाई, जीवनमान आणि आर्थिक परिस्थिती यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार व भत्ते यांचे पुनर्मूल्यांकन करणे. आत्तापर्यंत भारतात एकूण 7 वेतन आयोग झाले आहेत. शेवटचा म्हणजे सातवा वेतन आयोग 2016 साली लागू झाला. त्यावेळी कर्मचाऱ्यांना 2.57 पट वाढ मिळाली होती आणि भत्ते देखील सुधारले गेले होते. आता त्यानंतरचा टप्पा म्हणजे आठवा वेतन आयोग, ज्याची तयारी सुरू झाली आहे. केंद्रीय सरकारकडून आठवा वेतन आयोग स्थापन करण्याबाबतच्या हालचाली सुरू आहेत. जरी औपचारिक अधिसूचना अजून आलेली नाही, तरी केंद्रीय कर्मचारी संघटनांनी सरकारला सातत्याने निवेदनं दिली आहेत की आयोग लवकरात लवकर गठीत करावा. अपेक्षा अशी आहे की हा आयोग 2025च्या अखेरीस किंवा 2026च्या सुरुवातीला लागू होईल. आत्ताच्या माहितीनुसार आयोग लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या मूलभूत वेतनात 30 ते 34 टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. यावेळी फिटमेंट फॅक्टर 2.86 ते 3.0 इतका ठेवण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल आणि त्याचा थेट परिणाम पेन्शनवरही होईल. अंदाजे 44 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारक यांना याचा फायदा होईल. सातव्या वेतन आयोगानंतर जवळजवळ दशक उलटले आहे. त्यामुळे आता नवा आयोग लागू होणे ही वेळेची गरज बनली आहे. सध्याचा महागाई भत्ता DA, जो 46 टक्क्यांच्या आसपास आहे, तो पुन्हा एकदा रिसेट करून शून्यावर नेण्यात येईल. म्हणजेच नवीन वेतन संरचना लागू झाल्यावर पुन्हा महागाई भत्ता त्या बेसलाईनवरून वाढू लागेल. याशिवाय HRA, travel allowance आणि मेडिकल भत्त्यांमध्येही फेरबदल अपेक्षित आहे. काही तज्ज्ञांच्या मते आयोग लागू झाल्यानंतर किमान वेतन 18,000 रुपयांवरून थेट 26,000 रुपये इतके होऊ शकते. हे मोठे आर्थिक बदल असेल. पण या आयोगाबद्दल काही चिंता देखील आहेत. सरकारवर यामुळे सुमारे 1.8 लाख करोड रुपयांचा अतिरिक्त भार पडेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे सरकार आयोग लागू करण्यासाठी आर्थिक नियोजन काळजीपूर्वक करणार आहे. काही कर्मचारी संघटनांनी मात्र स्पष्ट सांगितले आहे की ज्याप्रमाणे सातवा आयोग 2016ला लागू झाला, त्याचप्रमाणे आठवा आयोग 2026 पासून लागू केला गेला पाहिजे.
आता आपण बोलूया निवृत्तीनंतर लगेच मिळणाऱ्या पेन्शन लाभांबद्दल. आत्तापर्यंत जुनी पेन्शन योजना बंद करून NPS म्हणजे नॅशनल पेन्शन सिस्टम लागू करण्यात आला होता. पण NPSमध्ये बाजारातील गुंतवणुकीवर आधारित लाभ असल्याने बरेचसे कर्मचारी असमाधानी होते. म्हणूनच सरकारने आता एक नवी आणि सुधारित योजना आणली आहे, ती म्हणजे UPS म्हणजे युनिफाईड pension scheme. UPSमध्ये सर्वात मोठा फायदा म्हणजे निवृत्तीनंतर लगेच पेन्शन सुरू होणार आहे. पूर्वी काही प्रक्रिया आणि वेळ लागायचा, पण आता निवृत्त झाल्याबरोबर पेन्शन खात्यात थेट रक्कम जमा होईल. तसंच 25 वर्षांची सेवा पूर्ण झाल्यास शेवटच्या पगाराच्या 50% इतकी पेन्शन निश्चित मिळेल. जर एखाद्या कर्मचाऱ्याने 10 वर्षांहून कमी सेवा दिली असेल, तरी त्याला किमान 10,000 प्रति महिना इतकी पेन्शन मिळेल. याशिवाय कुटुंब पेन्शनची तरतूदही UPSमध्ये आहे. म्हणजे निवृत्त व्यक्तीच्या निधनानंतर त्याच्या जोडीदाराला 60% पेन्शन मिळत राहील. हा मोठा सामाजिक बदल आहे, कारण यामुळे निवृत्तीनंतर कुटुंबाची आर्थिक स्थिरता निश्चित होते. UPSमध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे कम्युटेड पेन्शन. म्हणजे जेव्हा एखादा कर्मचारी पेन्शनचा काही भाग एकरकमी घेतो, तेव्हा त्या भागाची पुनर्स्थापना आता 15 वर्षांऐवजी 12 वर्षात केली जाईल. म्हणजे कर्मचाऱ्याला पुढील 3 वर्षांनी अधिक पेन्शन मिळायला सुरुवात होईल. ही कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारी गोष्ट आहे. NPSमध्ये गुंतवणूक शेअर बाजाराशी जोडलेली असल्याने पेन्शनची रक्कम निश्चित नसते, पण UPSमध्ये सरकारकडून निश्चित पेन्शनची हमी दिली जाते. याशिवाय UPSमध्ये निवृत्तीनंतर लगेच पेन्शन मिळते, तर NPSमध्ये काही प्रक्रियेमुळे विलंब होत असे. त्यामुळे बहुतांश कर्मचारी आता UPSकडे वळत आहेत. केंद्रीय वित्त मंत्रालयाने UPS संदर्भातील अधिकृत FAQ दस्तऐवज प्रकाशित केला आहे, ज्यामध्ये पात्रता, योगदानाचे प्रमाण आणि पेन्शन गणना याविषयी सविस्तर माहिती दिली आहे. त्यानुसार 10 वर्षांहून अधिक सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन मिळण्याचा अधिकार असेल. या सर्व बदलांमुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल आणि निवृत्तीनंतरचा काळ अधिक सुरक्षित होईल. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर पगार वाढेल आणि UPS लागू झाल्यामुळे पेन्शनही स्थिर राहील. म्हणजे दोन्ही गोष्टी मिळून एक प्रकारे आर्थिक स्थिरता निर्माण करतील. आता पाहूया या सर्व घडामोडींचा एकत्रित परिणाम काय होऊ शकतो. एकीकडे पगारात 30% वाढ होईल, दुसरीकडे पेन्शनची गणना सुधारणार आहे. याचा अर्थ आज काम करणारा कर्मचारी उद्या निवृत्त झाल्यावर त्याला स्थिर आणि खात्रीशीर पेन्शन मिळेल. त्याचबरोबर जीवन विमा, ग्रॅज्युएटी आणि इतर लाभातही सुधारणा होईल. पण तरीही काही आव्हाने आहेत. सरकारकडून अधिकृत अधिसूचना न येणे आणि आर्थिक भार वाढण्याची शक्यता. त्यामुळे सरकारने जरी पावले उचलली असली तरी कर्मचाऱ्यांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. आपण सर्वांनी आपल्या पेन्शन योजनेची तपासणी करून वेळेत योग्य पर्याय निवडणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी एवढंच सांगू इच्छितो की आठवा वेतन आयोग आणि UPS योजना ही फक्त आकड्यांची गोष्ट नाही, ती प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याच्या मेहनतीचा सन्मान आहे.